यानंतर जळगाव मध्ये संजय राऊत बोलतायत थेट जाऊयात सर काय सांगाल आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांची फॉर्म भरण्यासाठी जळगाव मध्ये आलेले आहात जळगाव जसं बघायला गेलं तर भाजपचा बालेकिल्ला किल्ला म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो भाजप कडून बोलला जातो की पाच पाच लाख तरी आम्ही त्या ठिकाणी देऊ आपलं काय आव्हान असणार भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना अमिष्य दाखवून लोकांना भ्रमित करून तेथे विजय मिळवला आहे नक्की पण पर... संपूर्ण देशामधलं वातावरण महाराष्ट्रात आहे संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आहे आणि बदलताना मला दिसतं आहे नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही आपण पाहिलं असेल महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही सभा झाली कधी संपली कधी मोदी परत गेले कधी हे कोणालाच कळत नाही मोदी येतात कधी मोदी जातात कधी मोदींचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात ती हवा पूर्णपणे संपलेली आहे या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खानदेशचं म्हणाल तर जळगाव असेल रावेर असेल नंदुरबार असेल धुळे असेल दिंडोरी असेल नाशिक असेल या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होती हे मला स्पष्ट दिसतंय उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे मी संयमाने बोलतो असं म्हणतोय उद्धव ठाकरे असं म्हणतात कोण एकनाथ शिंदे उद्याची निवडणूक झाली की, की एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातून संपलेलं असेल संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं जा काय झालं हे चार जून नंतर कळेल रवी राणांनी त्या ठिकाणी आरोप केलेले आहे की बच्चू कडू मातोश्रीहून पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची बी टीम आहे मी आता जळगावला आहे मी आता जळगावला आहे तेव्हा तुम्ही जळगाव विषयी बोला दोन्ही जागा पाच लाखांच्या जा लीडने आम्ही जिंकणार असे पन्नास लाखाच्या लीडने बोलले नाहीत पन्नास लाखाच्या लीडनी बोलले नाहीत याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो सभेवरून अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे जिंकत आहेत काल तिथे शरद पवार साहेब उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा झाल्या प्रचंड प्रतिसाद त्याच्या आधी मीही जाऊन आलो नवनीत राणा या तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशी मला पक्की खात्री आहे शिखर बँक घोटाळा त्यासाठीच तर त्यांनी पलायन केलं ना हा जी पीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठीच आहे ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा शिखर बँक घोटाळा असं स्वतःच नरड फाटेपर्यंत बोलत होते त्या घोटाळ्यातून जर भाजप सरकार आरोपीला क्लीन चिट देत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री किती खोटं बोलत आहेत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे की तर करण पवार यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी संजय राऊत हे जळगावमध्ये आलेले आहेत आणि चार जून नंतर महाराष्ट्रातील संपूर्ण मोदीजी केने पर मत मोदीजी नेता बोलण्या चार मोदींची हवा ही संपलेली आहे आणि मोदींच्या फसवेगिरीला तर जनता कंटाळली अशी टीका संजय राऊतांनी केलेली आहे चार जून नंतर पुन्हा एकदा मोदी हे पंतप्रधान नसतील असा दावाही संजय राऊतांनी केलेला आहे करण पवारांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी संजय राऊत हे जळगाव मध्ये आहेत आणि यावेळी त्यांनी भाजप एकनाथ शिंदे आणि तसंच मोदींवर टीका केली Transcrição e